नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून चातुर्मास म्हणजे काय, तसेच चातुर्मासात आपण काय करावे आणि काय करू नये याविषयीची सविस्तरपणे माहिती आज जाणून घेऊया. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा 4 महिन्यांचा काळ, याला चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मास म्हणजेच 4 महिने. आषाढाचे 20 दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढ शुद्ध एकादशीला पद्मा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हणतात. कार्तिक शुद्ध एकादशीस चातुर्मास संपतो तेव्हा सूर्य तुळा राशीत आल्यावर कार्तिक शुद्ध एकादशी येते. कार्तिक शुद्ध एकादशीस प्रबोधिनी एकादशी असे नाव आहे. कार्तिक शुद्ध द्वादशीला चतुर्मास नसतो. चतुर्मासातल्या देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि प्रबोधिनीला उठतात अशी धारणा आहे. ज्या वर्षी श्रावण, भाद्रपद किंवा अश्विन महिन्यात अधिक मास येतो त्या वर्षी चातुर्मास 5 महिन्याचा असतो. चातुर्मासात हिंदूचे विवाह मुहूर्त नसतात. शेतातील पेरण्या ज्येष्ठात होतात. आषाढ येतो तेव्हा देव शयनात जातात. अश्विनात पिकाची तोडणी होते. कार्तिकात मळणी होऊन देवोत्थानची वेळ येते अशी कृषी परंपरा आहे. चातुर्मास व्रत उपासना. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारापैकी यज्ञोपवीत संस्कार मुंज विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभ कर्म किंवा कामे केली जात नाहीत, असा धर्मशास्त्रीय संकेत रूढ आहे. भागवत पुराणानुसार विष्णूच्या निद्रेस हरिशयन म्हटलं जाते. संस्कृत भाषेत हरी हा शब्द सूर्य, चंद्र, वायू, विष्णू अशा अनेक अर्थांनी वापरला जातो. म्हणून हरिशयन म्हणजेच ढगामुळे सूर्य चंद्रांचे दिसेनासे होणे असाही अर्थ घेतला जातो. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा 4 महिन्याचा काळ, याला चातुर्मास असेही म्हणतात. चतुर्मास म्हणजेच 4 महिने, आषाढाचे 20 दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चतुर्मासाची सुरुवात होते. आषाढी शुद्ध एकादशीला पद्मा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हणतात. कार्तिक शुद्ध एकादशीस चतुर्मास संपतो तेव्हा सूर्य तुळा राशीत आल्यावर कार्तिक शुद्ध एकादशी येते. कार्तिक शुद्ध एकादशीस प्रबोधिनी एकादशी असे नाव आहे. कार्तिक शुद्ध द्वादशीला चातुर्मास नसतो. चातुर्मासातल्या देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि प्रबोधिनीला उठतात अशी धारणा आहे. चातुर्मास म्हणजे नक्की काय? हिंदू पंचांगानुसार चातुर्मास हा 4 महिन्याचा कालावधी आहे. या काळात भगवान विष्णू आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच तब्बल 4 महिन्याच्या काळात निद्रासनात जातात. ते क्षीरसागरात योगनिद्रा करण्यासाठी जातात आणि या काळात संपूर्ण विश्वाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी ही भगवान शंकराकडे सोपवतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास चातुर्मास हा भगवान विष्णूचा निद्राकाळ आहे. चातुर्मासाचे महत्त्व काय? चातुर्मासामध्ये भगवान विष्णू संपूर्ण जगाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी भगवान शंकरावर सोपवून योगनिद्रेमध्ये जातात.
त्यामुळे चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त या महिन्यात खऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. चातुर्मासाचे नियम काय आहेत? चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये असा प्रश्न अनेकांना पडतो. खरे तर चातुर्मासात सकाळी लवकर उठून सूर्यदेवाची पूजा करावी असे सांगितले जाते. तसेच या 4 महिन्यामध्ये सात्विक अन्नाचे सेवन करावे. तसेच या काळात जास्तीत जास्त दान करावे, कारण या दिवसामध्ये दान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. शिवाय या काळात दही, लोणची, हिरव्या भाज्या आणि मुळा खाणे टाळावे. चातुर्मासात ग्रहस्थापना, विवाह इत्यादी शुभ कार्ये करू नयेत. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळणे. या 4 महिन्यात ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. ध्यानयोग किंवा सत्संग. दररोज सकाळी आणि संध्याकाळी 20 मिनिटे ध्यान करावे आणि सूर्यनमस्कार करावा. आपण हे करू शकत नसल्यास सत्संगाचा लाभ घ्यावा. भगवान विष्णू आणि शिव यांची उपासना करा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करा किंवा ओम नमो नारायण नमः, ओम नमो भगवते नमः, ओम नमो वासुदेवाय नमः या मंत्राचा रोज जप करावा. त्याचप्रमाणे महादेवाची पूजा करावी. पूर्वजांना नमन करावं. दान. या 4 महिन्यात 5 प्रकारचे दान करा. अन्नदान. एखाद्या गरीब प्राणी किंवा पक्ष्यांना खायला द्या. दीपदान. नदीच्या पाण्यात दिवा प्रवाहित करावा किंवा मंदिरात दिवा लावावा. वस्त्रदान. एखाद्या गरीब व्यक्तीला कपडे दान करावे. सावलीदान. एका वाटीत मोहरीच्या तेलात आपला चेहरा पाहिल्यानंतर तेल भांड्यासह शनी मंदिरात दान करावे. श्रमदान. कोणत्याही मंदिरात किंवा आश्रमात सेवा द्यावी. चातुर्मास करण्याच्या नियमाचे 10 फायदे.
आपले आरोग्य सुधारेल, संपत्ती मिळेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते, पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात, भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होते, आनंद आणि समृद्धीत वाढ होते, घरात बरकत येते, बंधू भगिनीचे सुख प्राप्त होते. आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना चातुर्मास मासात विकसित होते. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.